तो का Shaila ताईंचं पार्सल आले आणि त्या माझ्याकडे घेऊन आल्यात.
त्यात काय आहे माहिती नाही आपल्याला.
भाऊंनी सरप्राईज दिलेलं आहे बाईला.
काढता येत नाही.
आता वडा.
हं?
कैचीला दार जरा जास्त असेल ना. ती फक्त आपली ते ठेवलेली किचनमध्ये काही कापायला. अयो किचन कर हां.
तर बघूया काय ह्याच्यामध्ये गिफ्ट आहे.
कशावरून? ॲमेझॉनवरून मागवले का? हां, ॲमेझॉनच आहे.
काय माहिती, शिवमचं त्यांचं काम असते रात्री चालू होतं, परवा चालू होतं.
वाव, फोन घेतलाय होय.
फोन दिसतंय, फोन.
अगं बाया बाया बाया.
तरी ॲनिव्हर्सरी गिफ्ट आहे मला वाटतंय.
मज्जा आहे आता, मज्जा आहे म्हटलं. काढा आता परत फोन.
आता कसं ते खोलायचं आता ते?
लयच भारी गिफ्ट दिले हो भाऊंनी. ड्रेस दिल्यात, हे पण दिलं. हां, कैचिनी कापा ना.
कसं काय कर, किती पॅकिंग आहे बघा ना.
मग आता एवढं लांब यायचं म्हटल्यावर व्यवस्थित पॅकिंग नको का? चाकू देऊ का? चाकूच लागेल मला वाटते.
है ना?
लयच खुश दिसताय बया.
खुश नाही होणार तर काय, तुमच्या भावाने एवढं भारी गिफ्ट दिले. हा?
मग काय,
त्यांना काल मी सरप्राईज दिलं होतं ना, त्यामुळे मला त्यांनी आज सरप्राईज दिलं.
भाऊंना ब्रेसलेट दिलं ताईंनी आणि ताईंना फोन दिलाय. इकडून इकडून हां, भाऊ समोर तरी यायला लागत होता फोन. भाऊ गेलेत कामाला. हां, वा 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 वा.
ती पॅकिंग आहे बाई.
ते बॉक्स ठेवा खाली वाटलंच तर. ते पिन वगैरे असतील बरं का त्याच्यात. मस्त कलर घेतलाय. चला आता.
छान आहे ना?
लय मस्त भारीच आहे, एकच नंबर आहे. थांब एक
ह्यांचं ॲनिव्हर्सरी गिफ्ट आहे मला. तर बघूया आता चालवून घेत कार्ड वगैरे घालून का
असं जरा फोन एक फोटो काढ.
असते ना.
असेल ना आतमध्ये, असेल ना चार्जर.
पॅकिंग किती भारी आहे बघा.
मग कवर आहे.
कवर सोबत भेटले का?
मग
चार्ज
आहे तुमचा मावा चार्जर सेम आता.
सेम आहे का?
ते काय आहे? ते काय आहे?
त्याची पिन आहे ना चार्ज हे असं सिंगल पीस आहे ना.
अच्छा पिन होती का?
हे काही कवर आहे वाटतं.
ते सिम कार्डचे पिन वगैरे पण असते बरं का. पिन असेल एखाद्या कागदामध्ये. हा तो का ती पिन.
आहे.
चला, शैलाताई आज खुश. गुरुवारचं बाईला गिफ्ट भेटलेलं आहे मस्त, आहे ना?
हा, आज मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आहे ना, तेव्हा मला चांगलं गिफ्ट भेटले.
<laughs> सकाळ सकाळ गिफ्ट आला. पूजा झाली?
नाही ना, आता करायची, पूजाच करायची, तुला आला ना तो.
हम्म, हम्म.
आंब्याची पानं जायचं.
मला वाटलं तो माणसाचा आवाज आला, मला वाटलं की माझे पार्सल येणार आहेत ना.
तुमचं मागवलं?
ते नाही का, त्या ताईंनी त्यांनी गळ्यातले मागितलेले.
अच्छा अच्छा हा.
ते गळ्यातले येणार आहेत.
बघू कसले आहेत, खोलायचे नाही आपण का?
त्यांच्या समोर त्यांचं आहे म्हणलं, त्यांनाच खोलून द्यायचं, आपलं काय काम.
कसं मागवलं त्याने, है ना?
त्यांच्याजवळ काढायचा व्हिडिओ, म्हणायचं खोला.
है ना?
हा, भाऊ बघते. चला मग, कसा वाटला शैलाताईंचा फोन नक्की सांगा कमेंट करून.
Bye bye.
Bye.